लग्नसराई, गुरुपुष्यामृत आणि सणासुदीच्या निमित्तानं सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी होते. गुंतवणूक म्हणूनही सोनं खरेदी केलं जातं. मात्र गेल्या काही वर्षात सोन्याचा दर सातत्यानं वाढतोय. गेल्या आठ दिवसात सोन्याच्या दरात दोन हजार तीनशे रुपयांनी वाढ झाली आहे, तर चांदी दरात प्रति किलो एक हजार सातशे रुपयांनी वाढ झाली आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आर्थिक क्षमतेनुसार सोने चांदी खरेदी करतो. मात्र गेल्या दहा वर्षात सोने चांदीच्या दरात सातत्यानं वाढ होतीये. मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सोन्याचा दर तीन टक्के जीएसटीसह पासष्ट हजार रुपये प्रति दहा ग्रॅम होता, तर चांदीचा दर प्रति किलो चौऱ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत होता. गेल्या आठ दिवसात सोन्याचा दर तोळ्याला तब्बल दोन हजार तीनशे रुपयांनी वाढलाय. आजचा सोन्याचा भाव चोवीस कॅरेटला सदुसष्ट हजार तीनशे रुपये तर बावीस कॅरेटचा त्रेसष्ट हजार तीनशे रुपये झालाय. चांदीचा दर गेल्या आठवड्यात किलोला चौऱ्याहत्तर हजार रुपये होता, तो आज पंच्याहत्तर हजार सातशे रुपयांवर पोहोचलाय. सोन्या चांदीच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत असल्यानं काही जण वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. तर यापुढेही सोन्या चांदीचे दर वाढणार ही शक्यता गृहीत धरून काही जण आत्तापासूनच सोन्याची खरेदी करतायत.